Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे माझं होम टूर, म्हणजे माझ्या आईचं घर, म्हणजे माझं माहेर. तर माझ्या आईच्या घराचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, कारण मला खूप कमेंट्स येत होत्या की तुमच्या आईचं घर दाखवा म्हणून. तर असं तर मी नॉर्मली शेअर केलं आहे, पण होम टूर नाही केलेला आहे. तर माझ्या आईचं घर कसं आहे आणि किती स्क्वेअर फूट, छोटंसं घर आहे आईचं, खूप मोठं नाही आहे, छोटंसं घर आहे, पण किती सिस्टमॅटिक आहे. आणि तुम्हीसुद्धा जर तुम्हाला प्लॅन करायचं असेल घर बांधायचं, तुम्ही असं प्लॅन करू शकता. सोबतच आईच्या घरासमोरचा व्ह्यूसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला स्टार्ट करूया. तर हे बघा आईच्या घरासमोरचा व्ह्यू आहे. तर हे आहे समोरचं गार्डन, मंदिर आहे इथे बजरंगबलीचं. आणि हे आहे माझ्या आईचं घर. तर घरासमोर आहे डायरेक्ट ओपन प्लेस. सगळ्यात पहिले असा ओपन प्लेस आहे मोठा. आधी हे पार्क नव्हतं, असं ओपनच होतं. आता हे छान वॉल कंपाऊंड वगैरे होऊन खूप छान असा पार्क झालेला आहे. जिम वगैरे सुद्धा आहे, ओपन जिम वगैरे. आणि इथे संध्याकाळचं मस्त जेवण झालं की वॉकिंगला जातात सगळेजण. आणि हे आहे आईच्या घराचा फ्रंट. असं आहे आईचं छोटंसं फ्रंट, असं छोटंसं. आणि इथे आहे गेट, आपण करूया एंट्री. हे आहे अंगण बाहेरचं. पाऊस आला त्याच्यामुळे रांगोळी निघाली, तिथे रांगोळी काढायची जागा आहे आईची. आणि तिथे टाकं ठेवलेलं आहे, इथे बाहेरचं पाणी शिपासाठी प्लस गायींना वगैरे पाणी देण्यासाठी, म्हणजे पाजायसाठी म्हणून आईने टाकं ठेवलं आहे बाहेर प्यायसाठी त्यांना. करूया आपण घरात एंट्री. तर हे बघा असा आहे मोठा पोर्च. आणि इकडे एक थोडी जागा आहे, इथे तुळशीचं वृंदावन ठेवलेलं आहे, ते फ्लॉवर पॉट वगैरे ठेवलेला आहे. आणि हा आहे जिना, वरती जाण्यासाठी जिना आहे इथे. ते झाडं वगैरे लावलेली आहेत, वरती पण झाडं लावलेली आहे. आणि इथे नळाचं वगैरे सिस्टीम केलं आहे. बोरवेल नाही आहे, नळ आहे. सहा सहा दिवसांनी नळ येतात, पाणी भरून ठेवावं लागतं यांना. इथे कूलर लावलेला आहे. इकडे दादाची रूम आहे, तिथे कूलर लावलेला आहे. आणि असा आहे मोठा इथे स्पेस आहे, अशी मोठा पोर्च म्हणा इथे. हे बघा चिन युवेंची सायकल, आम्ही असल्यामुळे इथे जास्तच पसारा असतो. तर हा आहे सगळ्यात आधी हॉल. तर ही आहे आमची जुनी टी व्ही, जी खूप दिवसाची पडलेली होती, ती आता विकायची आहे. विकायची म्हणजे द्यायची आहे. आमच्या घरी ज्या काकू येतात कामाला त्यांना द्यायची म्हणून काढून ठेवलेली, पण त्यांनी काही नेली नाही अजून, त्याच्यामुळे ते हा तुम्हाला पसारा दिसत असेल. तर सगळ्यात पहिले आल्याबरोबर आहे असा हॉल. आणि उन्हाळ्याच्या दिवस आहे म्हणून कूलर लावून ठेवलेला आहे.
आणि इथे आहे डायनिंग आणि डायनिंगवर सध्या पसाराच पसारा आहे. हे फुटलेलं आहे म्हणून इथं आम्ही थोडंसं जुगाड केलं, कारण युएनला जाता येता लागलं नाही पाहिजे म्हणून. आणि हे असं टी व्ही टी व्हीचं कॉर्नर असं आहे. वरती पी ओ पी दिलेली आहे. आणि आम्ही जाणार आहे, ते सगळी पॅकिंग करून ठेवली आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला पसारा दिसत असेल तर अवॉइड करा. ही माझी मावशी आलेली आहे, आम्ही चालली म्हणून भेटायला. आई दोघीजणी सोफ्यावर बसलेले आहे. इथे सोफा आहे आणि हे छोटंसं शोकेश आहे. इथे सुद्धा युवेननी सगळा पसारा करून ठेवला आहे, अस्ताव्यस्त करून ठेवलेलं आहे सगळं. आता आम्ही गेल्यावरच हे चांगलं सेट करणार आहे. तर असा आहे हा हॉल. आणि हॉलमधून आल्याबरोबर इकडे आहे किचन. तर सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते मी ओटा. हे आहे गॅस ओटा. इकडे गॅस ओटा आहे, असा गॅस ओटा आहे. आणि हे बघा, सगळ्यात जास्त जर मला आईच्या घरचं काही आवडत असेल तर हे पितळीचे डब्बे, जे माझ्या आजीने आईला दिले होते आणि आईला पण हे खूप आवडतं, त्याच्यामुळे नेहमी स्वच्छ करून ठेवते हे डब्बे. खूप छान, मला खूप आवडतात. तर असं आहे किचन. किचन पण मोठं आहे. इकडे फ्रीज आहे. त्यानंतर हे आहे देवघर. देवघराला असा ओटा करून घेतलेला आहे, त्याच्यावर रांगोळी वगैरे काढायला आणि त्याच्यावर देवघर ठेवलेलं आहे. हे आहे असं देवघर. असं आहे देवघर. इकडे किचन रॅक ठेवलेली आहे. नॉन फर्निश आहे किचन. किचनला फर्निचर नाही आहे. इकडे पण अशी जागा असं आहे किचन. खाली पाण्याचे भांडे ठेवलेले आहे गॅस ओट्याच्या खाली, कारण ते सहा सहा दिवसांनी पाणी येतं, त्याच्यामुळे स्टोअर करून ठेवावं लागते भरपूर पाणी. माहीतच आहे यवतमाळ पाण्याची किती टंचाई आहे तर. आणि वरती आहे सज्जा. सज्जावर जास्तीचे भांडे वगैरे बॉक्समध्ये भरून ठेवलेले आहेत. आणि इकडे आहे आईची रूम. किचनमधून आल्यावर सरळ इथे सगळा अस्ताव्यस्त झालेला आहे पसारा, कारण इथे माझं सामान होतं, मी सगळं काढून घेतलं, तर आई हे उद्या नीट करेल, त्याच्यामुळे पसारा जो आहे तो अवॉइड करा. आईचं घर तसं क्लीन असतं, <laughs> पण आमच्याचमुळे पसारा होते. आणि युवेन इकडे झोपलेला आहे. इथे एक बेड आहे, हे कबर्ड आहे एक, त्यानंतर हे एक फर्निचर केलेलं आहे, खूप जुनं फर्निचर आहे, आम्ही लहान होतो तेव्हापासूनचंच. तर आमची त्यावेळेस चौघाचे चार खाणे होते. इथे हा खाणा माझा होता, वरचा दादाचा होता, तो आईचा आणि तो माझ्या बहिणीचा होता. आता सगळं चेंज झालेलं आहे, खाण्याची काही गरज नाही आहे. दादाची वेगळी रूम आहे, ही आईची रूम आहे. ते इथे फक्त आमच्या तिघींचे कपडे वगैरे ठेवलेले आहे, जे की आम्ही सो नेहमी सोबत ठेवत नाही, त्यामुळे सगळं इथेच ठेवून जातो आम्ही, ज्वेलऱ्या म्हणा सगळं काही. आणि हे एक्स्ट्राचे इथे बेडशीट वगैरे सो टाकून ठेवलेले आहे, कारण हा खाना भरलेला आहे, काढायची गरज नाही आहे. रोज याच्यामध्ये आमच्या गोष्टी आहे म्हणून आईने इथे ठेवलेलं आहे, काढायची गरज नाही आहे म्हणून ते उषा वगैरे आणून ठेवलेला आहे. आणि सज्जासुद्धा बघा पूर्ण भरलेला आहे सज्जा. आणि अशी आहे ही रूम. सोबतच आईची म्हणजे आमचीसुद्धा हे इकडे लहान होतो तेव्हा आम्हीच राहत होतो, माझी बहीण आणि मी. इथे आम्ही दोघी बहिणी झोपत होतो आणि आई हॉलमध्ये झोपायची त्यावेळेस इथे झोपायचो आम्ही दोघी जणी. इथे कूलरसुद्धा लावलेला आहे, इथे विंडोसुद्धा आहे एक. त्यानंतर बेडरूममधून आल्यावर किचनमधून एक अजून रस्ता आहे, जिकडे पूर्ण ड्राय एरिया आहे, जिकडे भांडे कपडे धुवायसाठी, आणि इकडे वॉशरूम लॅटरिंग आहे, आहे असं. आणि इथे सुद्धा एक कूलर लावलेला आहे आमच्या बेडरूममध्ये, आईच्या बेडरूममध्ये. हा सगळा. तर हा बघा बेसिक एरिया असा. किचनमधून जाण्यासाठी तिकडे वॉशिंग एरियासाठी, ड्राय एरियासाठी आहे दार. त्यानंतर किचनमधून गेल्यावर, हॉलमधून गेल्यावर इकडे आहे एक बेडरूम, जी आहे दादा वहिनीची. तर ही समोर अशी बेडरूम आहे. तर ही बघा ही रूम थोडं दोन दिवस आधी चेंज केलेला, मध्ये दिवाण होता आणि स्पेस खूप कमी होती, त्याच्यामुळे दिवाण चेंज केलेला आत्ताच दोन तीन दिवसाआधी, पहिले मध्ये होता. तर आणि हे ड्रॉवर जे दिसत आहेत तुम्हाला एकावर एक ठेवलेले, सगळे आजूबाजूला होते डाय याच्या दिवाणाच्या. तर हे आता असं सेट केलेलं आहे. तर ही आहे रूम दादा वहिनीची. इथे सुद्धा पी ओ पी वगैरे आहे, तिथे छान फर्निचर वगैरे पण बनवलेलं आहे. आणि ते दोघं पण आता घरी नाही आहेत. आणि हे आहे त्यांचं कबर्ड, असं मोठं कबर्ड आहे. इथे पण विंडो आहे आणि इथे सुद्धा विंडो आहे आणि इथे सुद्धा आहे. छान विंडोज आहे मोठ्या मोठ्या. अशी आहे यांची रूम.
आणि ही जी रूम आहे दादाची, ही ही रूम पहिले एकच रूम होती. बाबा गेल्यानंतर आईने ही एक पक्की रूम बांधली होती. तर याच्यामध्ये आम्ही जवळपास दहा ते पंधरा वर्ष काढले लहान लहान असताना. इथे आमचा गॅस ओटा होता छोटासा आणि इथे बेड होता. असं छोटंसं आमचं घर होतं, घरच होतं. आम्ही इथे बरेच वर्ष काढले या रूममध्ये. त्यानंतर आम्ही बाकीच्या बाकीचं घर बांधलं होतं, तेव्हा अशी परिस्थिती होती आमची. आणि आता या रू ही आता यांची बेडरूम बनवलेली आहे आम्ही. असं आहे आईचं घर. चार रूमचं घर आहे आणि फक्त सातशे स्क्वेअर फूट प्लॉट आहे ना, साडेआठशे स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये चार रूमचं घर आहे आईचं छोटंसं. तर कसं वाटलं तुम्हाला माझ्या आईचं घर आणि माझं माहेर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअरसुद्धा करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.